नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दसऱ्याविषयी अतिशय सुंदर आणि सोपी फक्त दहा ओळींची माहिती. चला तर मग सुरू करूया. दसरा हा हिंदूंचा अतिशय मोठा सण आहे. हा सण विजयादशमी या नावानेही ओळखला जातो. हा सण नवरात्रीनंतर दहाव्या दिवशी येतो. या दिवशी प्रभू श्री रामचंद्रांनी रावणाचा वध केला होता. त्यामुळे अनेक ठिकाणी या दिवशी रावण दहन केले जाते. वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून हा सण साजरा करतात. दसऱ्या दिवशी नवीन कामाची सुरुवात करण्यासाठी शुभ मानतात. या दिवशी शस्त्रपूजा करण्याची प्रथा आहे. या दिवशी एकमेकांना आपट्याची पाने सोने म्हणून दिले जातात. हा सण आनंद व उत्सवाचे प्रतीक आहे.